बरेच जण विचारत होते, गुहागरमध्येच हा अशा पद्धतीचा प्रोजेक्ट का? तर आम्ही ज्यावेळेला रत्नागिरीचा प्रोजेक्ट केलं तर लोकांनी खूप अप्रिशिएट केलं आणि लोकांना काहीतरी वेगळं, आपलं एक वैशिष्ट्य राहिलेलं आहे की लोकांना काय हवंय त्याचा नीट अभ्यास करून लोकांच्या गरजा सांगून आपण प्रत्येक प्रोजेक्ट डिझाईन करत असतो. आणि चैतन्य सृष्टीसारखंच गद्रे सिग्नेचर प्रॉपर्टीचा प्रत्येक प्रोजेक्ट हा युनिक असावा, वेगळा असावा, आपला हट्ट कायम राहिलेला आहे. आणि त्यावेळेला आपले अशी एक रिक्वायरमेंट आली होती लोकांकडनं की त्यांना गावच्यासारखं घर हवं होतं. आणि ह्याचा विचार करत असताना मग आपण एक गावच का न वसवू नये असा विचार मनात आला आणि त्याच्यासाठी आम्ही एक असं लोकेशन शोधून काढलं, तेही गुहागरमध्ये. गुहागरची एक खूप चांगली खासियत अशी आहे की बागांचं, म्हणजे तुम्हाला गुहागर म्हटलं की नारळी पोफळीच्या बागाच डोळ्यासमोर येतात, अत्यंत खूप चांगली चांगली देवस्थानं तिथे आहेत ती डोळ्यासमोर येतात. तर ज्यांना कोणाला प्युअर होम किंवा गावच्यासारखं घर म्हटलं की आपल्या डोळ्यासमोर येतं, जी गावं येतात त्याच्यात एक गुहागर आमच्या डोळ्यासमोर आलं, जे जायला is comparatively खूप सोपं आहे आणि खूप चांगली तिकडची हवा चांगली आहे, माती चांगली आहे, भरपूर पाणी तिथे अवेलेबल आहे. आणि म्हटलं तर अगदी तुम्ही एका दिवसामध्ये रत्नागिरीला जाऊन येऊ शकता, म्हटलं तर सकाळी जाऊन संध्याकाळी परत मुंबईला येऊ शकता. गुहागरमध्ये मार्गताम्हाणेजवळ आपलं हे प्रोजेक्ट आहे जे चिपळूण आणि गुहागरच्या बरोबर मध्यावरती आहे. अगदी हार्डली 20-22 किलोमीटर आहे चिपळूणपासून, त्यामुळे ट्रेननी सुद्धा तुम्ही इझिली पोहोचू शकता किंवा कुठच्याही बसनी तुम्ही गेलात किंवा स्वतंत्र गाडीने गेलात तरी मार्गताम्हाणे ही अत्यंत मोक्याची अशी बाजारपेठ आहे, तिथूनच जवळ आपला प्रोजेक्ट आहे. आणि इथे आपण अत्यंत गावच्यासारखं पूर्ण डेव्हलपमेंट या प्रोजेक्टची करतोय. म्हणून ह्या प्रोजेक्टला आम्ही एक नवीन अशी एक संकल्पना लोकांसमोर घेऊन येतोय की ज्याला आम्ही म्हणतोय pure home. P for personalise, की जेव्हा आमच्याकडे लोक येत होते तेव्हा त्यांचा हट्ट असायचा किंवा आग्रह असायचा की आम्हाला काही स्पेसिफिक आमच्या गरजा आहेत. आणि आम्ही नेहमी विचार करतो की कोकणात जेव्हा लोक घर बांधतायत त्यावेळेला त्यांना त्यांच्या आवडीने सुद्धा बांधता आल्या पाहिजेत, गोष्टी करता आल्या पाहिजेत. म्हणून प्रत्येक घर एक प्रकारे पर्सनलाइज करून देण्याचा आपला प्रयत्न राहणार आहे. You for unique, आणि हे प्रत्येक घर वेगळं असणारे पर्सनलाइज असल्यामुळे आणि कामाची जी क्वालिटी आहे, आतापर्यंत जे कोकणामध्ये काम करतायत बरेचसे डेव्हलपर्स त्याच्यातले बेस्ट बेस्ट देण्याचा आपण प्रयत्न करतोय. त्यामुळे एक प्रकारे युनिक वेगळंच राहणार आहे आपलं घर. त्याच्यानंतर आर फॉर रिलॅक्स. आता रिलॅक्स कशासाठी, तर आपण कोकणात जेव्हा घर बांधतो ते शांततेसाठी, निसर्गाच्या जवळ राहण्यासाठी. तर अशा वेळेला तिथे धागडधिंगा होणार नाही आणि गडबड होणार नाही, गोंधळ होणार नाही खूप मोठ्या प्रमाणात. त्यामुळे मी अशा कुठच्याही अम्युनिटीज की ज्याच्यामुळे खूप जास्त त्या तिथे गोंधळ गडबड राहील अशा अम्युनिटीज देत नाही आहोत. There is no club house, swimming pool नाही आहे, छान गार्डन करतोय. त्यामुळे कुठच्याही वयाच्या लोकांना खूप छान पद्धतीने तिथे आनंद मिळू शकेल अशा पद्धतीचं आपण रिलॅक्स होम तिथे बनवतोय. ज्या ज्या काही त्याच्या स्पेसिफिकेशन्स आहेत, त्याच्यात सुद्धा भरपूर अक्षरशः रिलॅक्स करायला खरोखर भरपूर जागा मिळेल अशा जागाही क्रिएट केलेल्या आहेत. आणि त्याच्यानंतर सगळ्यात शेवटचं म्हणजे ई म्हणजे इको फ्रेंडली. कोकणात घर बांधताना आता काही ठिकाणी आम्हाला कंपल्शन्स असतात की आपण खूप जास्त इको फ्रेंडली करायला गेलं तर मेंटेनन्स त्याचा वाढू शकतो. तर हे जे घर आहे हे आपण अशा पद्धतीने बनवतो की जिथे कमीत कमी मेंटेनन्स लागेल, पण इको फ्रेंडली मटेरियल वापरून पूर्ण प्रोजेक्ट डेव्हलप करतोय. इकोलॉजीला लक्षात घेऊन ह्या सगळ्या गोष्टींची डेव्हलपमेंट करतोय. भरपूर झाडं लावायला तिथे स्कोप आहे. अत्यंत सुपीक अशी मातीची जमीन, भरपूर पाणी असल्यामुळे ऑलरेडी तुम्हाला घरामध्ये, प्लॉटमध्ये आम्ही चारी बाजूनी ऑलरेडी आठ आठ नऊ नऊ प्लांट्स ऑलरेडी लावलेली आहेत. तुम्हाला अजूनही वाटलं तरी तुम्ही छान झाडं तिथे लावू शकता. अशा पद्धतीचं प्युअर होम देण्याचा आपला खूप चांगला प्रयत्न आहे. तर ज्यांना कोकणामध्ये अत्यंत मोक्याच्या जागी जायला सोपं, राहायला मस्त आणि प्रशस्त घर घ्यायचं आहे आणि गुंतवणुकीसाठी रास्ता हवंय, त्यांनी आमच्या गुहागरच्या म्हणजेच मार्गताम्हाणेच्या प्रोजेक्टला नक्की भेट द्या आणि तुमचं कोकणात घर घेण्याचं स्वप्न पूर्ण करा, प्युअर होम घेण्याचं स्वप्न पूर्ण करा आणि लवकरात लवकर कोकणवंत व्हा.